नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ टेट परीक्षेच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, टेट निकाल संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहेत. निकाल कधी लागणार आहेत? तर मित्रांनो, 4 वाजत आलेले आहेत, अजूनपर्यंत निकाल जाहीर करण्यात आलेला नाही. तर निकाल कधी लागणार आहेत याविषयीचे महत्त्वाचे अपडेट आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निःशुल्क सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. अशाच प्रकारच्या शॉर्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन फ्रीमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, टेट परीक्षेचा जो निकाल आहे अजूनपर्यंत लिंक अपडेट झालेली नाही. तर 7 वाजेपर्यंत आपला निकाल हा जाहीर करण्याची शक्यता आहे. 7 वाजू शकतात अशी अपडेट आलेली आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.